शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं लोडिंग चाललेलं आहे. बिझनेसमन श्री नंदकुमार कलागते सर, मुक्काम पोस्ट पळशी, पंढरपूरसाठी. टिश्यू कल्चर बांबूचं रोप आहे, जे बांबू सरळ वाढतात. एका वर्षात बारा ते पंधरा फूट उंची होत्या. टिश्यू कल्चर बांबू फास्ट वाढ, सरळ वाढणारा बांबू हा. आणि बिझनेसमन व्यक्ती श्री नंदकुमार कलागते सर, बिझनेस आहे सर्व सर्व कम्फर्ट शिक्यु सिक्युरिटी सर्व्हिस पुणे. सरांनी वीस वर्षापूर्वी पुण्यामध्ये सिक्युरिटी सर्व्हिस ही जी आज महाराष्ट्रात नाव जे गाजत आहे, तर हे टिश्यू कल्चर बांबू तिने गावी फार्म हाऊस जे बंगला, त्याचबरोबर इतर ठिकाणी इतर फळझाडेही घेतलेले आहेत, तयार फळझाडेही घेतलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व लोडिंग बघणार आहोत. अशा प्रकारचे लोडिंग सतरा जुलै दोन हजार पंचवीसला चाललेलं आहे पळशीसाठी. बिझनेसमन व्यक्ती आहेत. ही बांबूची रोपं सरळ लावा मागची पडलेली बघू शकतो आपण. <clears throat> Tissue culture बांबू म्हटलं तर हा सरळ वाढतो. उती संवर्धन रोपं असतात. टिश्यू कल्चर बांबूबरोबरच आपल्याकडं इतरही फळझाडे मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, कोकणातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी आहे. आता हे जे टिश्यू कल्चर रोपं आहेत ही एका वर्षातच आपल्याला बारा ते पंधरा फूट उंची आणि या बांबूचे कंद वाढत असतात. आता बघू शकतोय आपण आत अशा प्रकारे कंद तयार झालेले आहेत, ते फास्ट वाढतात. लागवड अंतर जर आपण बॉर्डरला सहा सहा फुटाला जरी केलं तर शेतीच्या कंपाऊंडसाठी पण याचा वापर होईल. खराब भरू नको रोपं बघू शकतोय, सिलेक्शन करून रोपं भरायचे चाललेले आहेत. अशा प्रकारचे हे टिश्यू कल्चर बांबू स्व स्वतःची लॅब आहे, त्याचबरोबर स्वतः बनवलेले रोपं आहेत. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अशा प्रकारची ही रोपं जी वाढतात, कंद वाढायला लागलेले दिसतात आपल्याला पिशवीतून. अशा प्रकारचे एका ह्याच्यामध्ये आपल्याला बांबू जे तयार होणार ते अठरा ते वीस बांबू अडीच वर्षामध्ये. आणि एका बांबूच्या किंमत ही बाजारामध्ये सरासरी बघितली तर पन्नास रुपयाने तोडून नेतात. म्हणजे आपण एकरामध्ये उत्पादनाचा विचार केला तर सरासरी अठरा ते वीस बांबू पन्नास रुपयानं एक एकरमध्ये आपण दहा बाय आठवरती लागवड करू शकतो आहे. आणि एकदा लावल्यानंतर साठ वर्षापर्यंत त्याचं उत्पादन असते. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. यानंतर आपण मोठ्या रोपाची लोडिंग करणार आहोत. सरांनी जे फार्म हाऊससाठी तयार फळझाडे, त्याचबरोबर जंगली रोपं घेतलेले आहेत.
अशा प्रकारची आता ही थप्पी लावली जाते. बघू शकतो आपण. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बिझनेसमन श्री नंदकुमार कलागते सर, जे कम्पल्ट सर्व्हिस सिक्युरिटी सर्व्हिस पुणे इथे कार्य स सरांचं ऑफिस आहे. त्याचबरोबर सरांनी मोठ्या प्रमाणात जो स्टाफ आहे सिक्युरिटी सर्व्हिससाठी, जे पुण्यामध्ये नाव गाजलेलं आहे. अशा प्रकारचं जे बिझनेसमन व्यक्ती पळशी पंढरपूरसाठी लोडिंग चाललेलं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं आहे. अशा प्रकारची ही रोपं बुकिंगनंतर घरपोच. रोपाची किंमत साठ रुपये आहे.